आजचा हा व्हिडिओ खवय्यांसाठी. आता तुम्हाला आपल्या बदलापूरमध्ये मिळणार आहे एका वडापाववर एक वडापाव अगदी फ्री, तो सुद्धा स्टेशनच्या अगदी जवळ. बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूर शहरामध्ये दोन हजार पंधरा पासून असलेला मल्हार वडापावची नवीन शाखा आता बदलापूर पश्चिम परिसरामध्ये, ते सुद्धा अगदी बस डेपोच्या एकदम फ्रंटला. आता उद्घाटन सोहळा जो आहे तो नुकताच पार पडतो आहे. अर्थात आपले आई वडील ज्यांनी आपल्याला लहानपणापासून जो आहे योग्य मार्गदर्शन केलेलं असतं, त्यांच्या शुभ हस्ते गणेश सर आणि महेश सर यांच्या वडापावचा उद्घाटन सोहळा जो आहे आता दुकानाचा आपल्याला पार पडताना बघायला मिळतो आहे आई वडिलांच्या शुभ हस्ते. तर बोला गणपती बाप्पा मोरया. याच उद्घाटनानिमित्त तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त अठरा रुपयांमध्ये एक वडापाव, तो सुद्धा एकावर एक वडापाव अगदी फ्री. आता सध्या या ऑफर ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बदलापूर पश्चिम बस डेपोच्या एक्झॅक्टली समोर जो आहे यांची नवीन ब्रांच आपल्याला बघायला मिळते आहे. आपण जर बघत असाल तर बदलापूर पूर्व परिसरामध्ये सुरवळ चौक या ठिकाणी देखील यांचे वडापावची आउटलेट जो आहे तो आहे आणि खूप सुप्रसिद्ध. म्हणजे इथला जर तुम्ही ठेचा खाणार असाल, वडापाव खाणार असाल तर एक नंबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आता आई वडील जे आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्याचबरोबर ज्यांचे हे आउटलेट आहे त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. कसं वाटतं आहे आज तुम्हाला तुमच्या मुलांनी एवढा छान व्यवसाय जो त्यांनी खूप वर्षांपूर्वी चालू केला, परंतु आता तो वाढतच चाललेला आहे?
छान वाटतंय आणि चांगलं वाटतं. बरं, माझे पोरं पुढं चाललेली आहेत, त्याचा मला आनंद आहे.
लहानपणापासून मेहनती आहेत असे
हो, लहानपणापासून दोघे पण मेहनत करतात.
दोघे पण मेहनती आहेत. आपण आता बघत असाल तर <laughs> तुम्हाला कसं वाटतंय, फक्त कसं वाटतंय ते?
ठीक, चांगलं वाटतं.
छान वाटतंय. हीच खरी पुंजी असते, म्हणजे आई वडिलांच्याच हाताने त्यांनी उद्घाटन सोहळा जो आहे तो इथे केलेला आहे. आपल्यासोबत दोन्ही गणेश सर आणि महेश सर असणार आहेत. रसाम असं त्यांचं सरनेम आहे, त्यांच्याशी संवाद साधेल. रास ओके, कसं वाटतं आहे सर आज?
आता तर खूप छान वाटते आम्हाला, कारण की आमचा जो वडापाव होता दोन हजार पंधरा सालपासून शिरगावमध्ये होता. थोडंसं आम्ही त्याला एक्सटेंड करण्यासाठी आणखीन जरा मोठ्या स्वरूपात त्याला आता बदलापूरमध्ये परत एकदा त्याचं अं, नामकरण केलंय मल्हार याच नावाने. परत आता फक्त आपल्याला वडापावच आहे आजच्या दिवस जी ऑफर आहे ती. आणखीन काही दोन तीन दिवसामध्ये आपण पूर्ण साऊथ इंडियन ऑथेंटिक फूड पण इथे सुरू करणार आहोत. आणि व्यवस्थित आपण जे तेल वगैरे जे यूज करतो ते एकदम रिफाईंड यूज करतो. अं, बेसन झालं आणि बाकीच्या डाळी वगैरे जे काय आहेत त्या आपण चांगल्या उत्तम प्रकारच्या करतो, जेणेकरून कोणाला त्याचा काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि याच्या पुढे आम्ही आणखीन बदलापूरमध्ये ब्रांचेस ओपन करू. जर या- आपल्या ग्राहकांनी जर आपल्याला प्रतिसाद दिला चांगला तर आम्ही बदलापूरमध्ये नक्कीच आणखीन दोन तीन चार ब्रांच आम्ही सुरू करू.
छान. आज तुम्ही buy buy one get one ची ऑफर ठेवलेली आहे. अठरा रुपयांमध्ये वडापाव असणार आहे, त्याच्यावरती अजून एक वडापाव फ्री मिळणार आहे.
ही असणार आहे.
तर ही ऑफर आता कधीपासून चालू होईल आणि किती कधी
ही ऑफर आता सुरू झालेली आहे. आमचं वडापाव जोपर्यंत आता रात्रभर चालू आहे तोपर्यंत ही ऑफर असणार आहे.
तोपर्यंत येऊ शकतात?
जितके कस्टमर येणार तितके वडापाव मी आज बनवून देणार आहे.
ही एक सेवा आहे का सर?
ही अर्थातच एक सेवा आहे आणि खवय्यांच्या तोंडांना पण आता ही टेस्ट लागली पाहिजे, त्यासाठी ही एक एक तुम्ही हे पण समजाल की मार्केटिंग स्किल बोलतात त्याला.
बरोबर, नक्कीच, अगदी बरोबर.
ठीक आहे, तर बघूया आता हे सुरू केलंय, आता काही काही वेळातच होईल.
हा, नक्कीच. आपलं अजून एक आउटलेट आहेत ना, लंच होम वगैरे ते?
हा, आपला मल्हार लंच होम म्हणून प्रवर्ष सीएचएस मध्येच आहे, तो पण एक डिसेंबरला आपण ओपन केलाय.
ओके,
तिथं पण खूप छान रिस्पॉन्स आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे पण आपण एकदम पारंपरिक पद्धतीचं फूड सर्व करतो, त्याच्यामुळे जो चांगला क्लास आहे आणि एकदम कमीत कमीत पासून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे. म्हणजे असं मिडल मॅन किंवा त्याच्यापेक्षा जरी कमी ह्याचा माणूस आला तरी पण तो आपल्या इथे आराम के साथ खाऊ शकतो.
बरोबर.
आम्ही तिथे साठ रुपयापासून थाळी सुरू केले, जेणेकरून कोणीच उपाशी राहिलं नाही पाहिजे.
वा. आता साऊथ इंडियन फूड वगैरे पण दोन दिवसानंतर इथे सुरू होणार आहे.
हो हो, साऊथ इंडियन फूड पूर्ण डोसाचे जवळजवळ आपले सतरा अठरा प्रकारचे डोसा असणार आहेत, मेदूवडा, उत्तप्पा, आणखीन जे आता आजकालच्या मॉडर्न मुलांना जे लागतात पिझ्झा, डोसा वगैरे, ते पण आम्ही जरा ट्राय करणार आहेत आता.
ते पण थोड्या थोड्या दिवसांनी. क्या बात आहे.
ते हळूहळू होईल सगळं सुरू, एक दोन दिवसात तर पूर्णच ऑथेंटिक सुरू करणार.
तुमचं सुरवळ चौकामध्ये देखील एक आउटलेट आहे, तर कसा प्रतिसाद कसा आहे बदलापूरकरांचा?
सुरवळ चौकात तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे, त्याच्याच तर भरोशावरती आम्ही हे सगळं केले आता.
नक्कीच, धन्यवाद. आपण लोकेशन सुद्धा बघणार आहोत. थोडक्यात कसं वाटतंय आज?
एकदम छान वाटतंय मॅडम. बऱ्याच वर्षापासून माझी इच्छा होती का नवीन एक आउटलेट चालू करायचं, कारण आमचा सुरवळ चौकात जो शॉप आहे त्याला आता दहा वर्ष होतील. तिथं तो सोडून आम्हाला अजून एक इथं बदलापूरमध्ये लोकांना ते आपल्या वडापावची चव घेण्यासाठी नवीन आउटलेट चालू करण्याची आमची इच्छा होती, म्हणून हा आम्ही चालू केलेला आहे.
धन्यवाद. आपण जर बघत असाल तर गरमागरम वडापाव जे आहेत तुम्हाला मिळणार आहे. गणेश रासम आणि महेश रासम ही परवानी जी आहे, ही मेजवानी जी आहे ती तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी यायचंय, टेस्ट करायचे आहेत. काय बोलाल, कसं वाटतंय आज?
आज खूप आनंद होतोय की आमचा मित्र आहे महेश, तर त्यांनी हे शॉप, त्याचं हे दुसरं शॉप आहे. खूप आनंद होतोय की आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहे आणि खास करून वडापावची टेस्ट करण्यासाठी इथे आलेलो आहे.
नक्कीच, धन्यवाद. कसं वाटतंय?
छान वाटतंय.
धन्यवाद. बघा, वडापाव म्हटला तर प्रत्येकाची आवड असते, पण कसं असतं ना की आता सध्या हल्लीच्या जीवनामध्ये असं झालं की पाम ऑइलचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो, त्यामुळे खूप इच्छा असली तरी सुद्धा आपण खात नाही. पण हे बघा, मी आल्या आल्या त्यांना दादांना विचारलं की तुम्ही ऑइल कुठलं युज करतात, त्यांनी मला ही कॅनच दाखवली इथे आल्यावरती पूर्ण की हे बघा आम्ही युज करतो ते म्हणजे फॉर्च्यून ऑइल, जे आपल्याला काही एक घातक जे आहे ते अजिबात नाही. आणि त्याचबरोबर मी त्यांना विचारलं की मग ठीक आहे तुम्ही ऑइल हे युज करतात, पण मग बेसनचं काय, तर सम्राट बेसन जे आहे ते हे वापरतात. आता आपण लोकेशन बघूया. गरमागरम वडापाव तयार आहे आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आता फक्त पाच वाजेपासून जे आहे ना, मित्रांना देऊया आपण, आपण पाच वाजेपासून जे आहे इथे अ, सुरुवात होणार होती, परंतु आधीच खूप कस्टमर जे आहेत येऊन गेले, ग्राहक येऊन गेलेत आणि वडापावची टेस्ट घेण्यासाठी जे आहेत खूप जण येतात. तुम्ही पण या नक्कीच आणि व्हिजिट करायचे. मी तुम्हाला लोकेशन कुठे ते एक्झॅक्टली सांगते जा ना. आणि असं नाही की तुम्हाला मिळणार नाही, पक्का जे आहे वडापाव तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. बदलापूर वेस्टला यायचं आहे तुम्हाला, पश्चिम परिसरामध्ये स्टेशनच्या एक्झॅक्टली जवळ आपल्या बस डेपो आहे. बस डेपोच्या एक्झॅक्टली फ्रंटला अजय राजे हॉलच्या एक्झॅक्टली बाजूला, तर याच ठिकाणी तुम्हाला यायचं आहे आणि इथेच तुम्हाला मिळणार आहे ते म्हणजे मल्हार वडापाव. फक्त आणि फक्त एक वडापाव घेतल्यावरती एक वडापाव अगदी फ्री, फक्त अठरा रुपयांमध्ये वडापाव आहे. असं पण नाही की वडापावची प्राइस ऑलरेडी वाढवलेली आहे आणि असं सुद्धा नाही की ऑइल चांगला युज केलं नाहीये, सर्व काही चांगलं आहे, पण आज ऑफर आहेत कारण उद्घाटन सोहळा निमित्त आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या, ट्राय करा. इथला ठेचा सुद्धा एक नंबर आहे आणि गरमागरम वडापाव काढतात ते त्याच ठिकाणी. मागे आपण बघितलं तिथेच किचन आहे त्यांचं आणि आता गर्दी सुद्धा सुरू होणार आहे. तुम्ही जर ठाण्यावरून, डोंबिवलीवरून कुठून येणार असाल तर आत्ताच लगेच हजबंडला, मिस्टरांना फोन करा आणि सांगा की येताना वडापाव घेऊन या, स्टेशन जवळ ऑफर चालू झालेली आहे. तसं संध्याकाळच्या नाश्त्याची सोय तर तुमची आता झालेली आहे आणि आता लवकरच जे आहे इथे तुम्हाला साऊथ इंडियन फूड सुद्धा मिळणार आहेत उद्यापासून. वाव, टेस्ट बघूया आपण लवकरच. जे आहेत इथे काही ग्राहक आहेत ते टेस्ट करतात, आपण त्यांना विचारूया की कशी टेस्ट आहे ते. दादा आहेत आपल्यासोबत. जरा कशी वाटते टेस्ट?
एकदम छान आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे.
ओके, एकदम.
ऑइल वगैरे कसं वाटतंय?
नाही, ऑइल कमी आहे, कमी आहे ऑइल.
कमी आहे, हेल्थसाठी चांगला आहे.
हो हो एकदम मस्त आहे. आणि तेल तेल पण चांगल्या कंपनीचं वापरलेलं आहे.
छान छान. तर बघा खूप छान चव देखील आहे. मग तुम्ही पण या आणि नक्कीच व्हिजिट करा. आणि वडापाव तर सगळ्यांनाच आवडतो, असा कुठलाच व्यक्ती नसेल की ज्याला वडापाव आवडत नाही. तर मग आज या आणि आज आता ऑफरमध्ये मिळतोय म्हटल्यावरती चांगलाच आहे. तुम्ही येऊन नक्कीच व्हिजिट करा आणि वडापाव ट्राय करा आणि हवं तर फॅमिलीसाठी पण घेऊन जा, छान छान ऑफर आहेत म्हटल्यावरती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा एकदा मी तुम्हाला लोकेशन जी आहे ती सांगून देते, कारण तुम्ही स्टेशनच्या जवळ असाल कुठे तर तुम्ही कसं यायचं बघा. जर तुम्ही आता ड्युटीवर गेलेले असाल आणि तिथून येणार असाल तर इथे आहे आपलं रेल्वे स्टेशन, बस डेपोच्या एक्झॅक्टली फ्रंटला, अजय राजा हॉलच्या एक्झॅक्टली बाजूला तुम्हाला मिळणार आहे मल्हार वडापाव. तर इथेच या, व्हिजिट करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.